हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि मी व्हिडिओ पण बनवलेला होता की आता आपलं गुरुचरित्राचं सप्ताह सुरू आहे, तर ते पण पारायण माझं आहे. त्यानंतर आज गुरुवार आला, तर आज माझी खूप मोठी अशी परीक्षा आहे. म्हणजे गुरुचरित्राचे जे आजचे अध्याय आहेत ते पण वाचन करायचे आहे. त्यानंतर लक्ष्मी आईची आपली गुरुवारची पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर आपली स्वामींची पण सेवा असते, तर ती पण करायची आहे. तर खरं सांगते ना, आज खूप परीक्षा होते, त्याच्यामुळे मग मी लवकर उठले होते, चार वाजताच उठले होते. घरची सगळी कामं आटपून घेतली, स्वयंपाक वगैरे, झाडू पोछा, बरीचशी कामं आवरून घेतली, मशीनलाच कपडे लावून दिली. तर अंघोळ वगैरे झाली. त्यानंतर इथे बाहेरचं झाडू वगैरे मारला, बाहेरचं पुसून घेतलं. त्यानंतर मग जी झाडं आहेत ती उन्हामध्ये अशी मी ठेवत असते, जेणेकरून ती छान वाढतील. सूर्यप्रकाश झाडांना भरपूर आवश्यक असतो. घरातला जो एक मनी प्लांट होता तो पण मी बाहेर आणून ठेवत असते दोन तीन दिवसातून. त्यानंतर मग आता परत घरामध्ये आले, आता पूजेला लागायचं होतं. सर्वात आधी मग जो मेन गेट आहे, आपलं मेन दरवाजा आहे ना, तर गुरुवारच्या दिवशी तो स्वच्छ करून घ्यायचा. थोडं गोमूत्र वगैरे टाकून तो पुसून घ्यायचा छान, मागून पुढून पण पुसून घ्यायचा. त्यानंतर मग आजचा गुरुवार आहे, तर मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे. त्यानंतर आपल्या स्वामींचा पण वार आहे, तर गुरुवारच्या दिवशी ही कामं मी करत असते. उंबरठा पण म्हणा, जे मेन गेट आहे ते व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती पण एक छोटं मोठं म्हणा एक स्वस्तिक काढायचं. तर आर्टिफिशियल स्वस्तिक मी इथे शुभ लाभ आणि मध्ये आर्टिफिशियल स्वस्तिक लावलेलं आहे. तरीही आपल्याला हळदी आणि कुंकू थोडंसं भिजवून घ्यायचं. त्यानंतर मग छोटंसं असं स्वस्तिक काढायचं. दरवाजाची सुद्धा आपल्याला धूप दीप लावून पूजा करायची आणि उंबरठा लेपन करायचं. तर गुरुवारच्या दिवशी हे कामं आपल्याला करायचे आहेत. तर हे कामं का करायची? बा बाहेरून येणारा प्रत्येक व्यक्ती हा निगेटिव्हिटीने येऊ शकतो आपल्या घरामध्ये, त्याच्यामुळे मेन गेटवर आपल्याला असं स्वस्तिक काढायचं आहे गुरुवारच्या दिवशी. तुम्ही रोजसुद्धा काढू शकता जर वेळ असेल तर. तर निगेटिव्हिटीने जर कोणी येत असेल ना, तर उंबरठा लेपन बघून, त्यानंतर असं जे मेन गेट आहे ते सजवलेलं बघून ती निगेटिव्हिटी जी आहे ना ती बाहेरच्या बाहेरच निघून जाते. तर त्याच्यामुळे आपल्याला आपलं जे मेन गेट आहे ते व्यवस्थित स्वच्छ क्लीन करायचं. त्यानंतर त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढायचं. तर एवढी काम आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची आहे. तर स्वस्तिक आता मी काढून घेतलं, त्याला पण हळदी कुंकू लावून घेतलं, त्याची पण पूजा करून घेतली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे उंबरठा लेपन. तर उंबरठ्यावरती आपल्याला शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी, अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी आपल्याला स्पेशली उंबरठा लेपन करायचं असतं. तर उंबरठा लेपन नक्की तुम्ही करत जा, याचे अनुभव खूप सारे आहेत. तर असं उंबरठा लेपन आज झालेलं आहे. थोडीशी हळद घ्यायची, गोमूत्र टाकायचं, त्यानंतर पाण्याने हळद भिजून घ्यायची छान अशी पातळ. त्यानंतर मग पूर्ण उंबरठ्यावरती आपल्याला प्लेन लावायचे आहे.
त्यानंतर मग रांगोळी, फुलं आणि एक दिवा असं लावून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर मग गुरुचरित्राचे जे आजचे अध्याय होते ना ते पूर्ण केले मी आधी. त्यानंतर मग जी मार्गशीर्ष महिन्याची जी पूजा आहे ती मी दुपारच्या टायमाला करणार आहे. आजचे अध्याय मी बारा वाजेपर्यंत वाचूनच घेते. बारा वाजेच्या नंतर आपल्याला ते वाचायचे नसतात, पण ज्यांना ज्यांना शक्य नाही, सकाळी भरपूर कामं असतात, तर बारा ते साडेबारापर्यंत आपल्याला थांबायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे चार वाजेपर्यंत. तर गुरुचरित्र कधीही रात्री वाचू नये, तर चार वाजेपर्यंतच त्याचा टाईम असतो आणि चांगला मुहूर्त म्हणायला गेला ना तर बारा वाजेपर्यंतच असतो. तर आजचं जे अध्याय होते ना तर ते आधी मी वाचून घेतले, आरती करून घेतली. त्यानंतर मग मी चारच्या नंतर पूजा मांडायला लागले. ही पूजा संध्याकाळचीच असते, पण ज्या वर्किंग महिला आहेत, जॉबवरती जातात ना, तर त्या सकाळीच करून जातात तरीही चालतं. दिवसभरात पण कधीही केली तरी चालते, पण लक्ष्मी यायचा टाईम आपला संध्याकाळचा असतो, त्याच्यामुळे ही पूजा मी चारच्या नंतरच करत असते. चारच्या नंतर मी आता पूजा करायला लागले आहे. खाली चौरंग टाकला आहे, त्यानंतर एक लाल कपडा टाकला आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिव्याची स्थापना करून घ्यायची आहे. दिव्याची पण पूजा करून घेतली, हळदी कुंकू वाहून एक फूल वाहला आहे. त्यानंतर आपल्याला आता पूजा मांडणी करायची आहे. तर खाली आपल्याला आपले जे पहिल्या गुरुवारचे तांदूळ आपण घेतलेले होते ना, तर तेच तांदूळ आपल्याला वापरायचे आहेत. तर मी एका डब्यामध्ये ते ठेवून दिले होते ते व्यवस्थित राहण्यासाठी. तर तांदूळ खाली घातला आहे, गोल केला आहे, त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू घालायचा आहे. त्यानंतर जो आपल्याला कलश मांडायचा आहे तो तांबा व्यवस्थित आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे. त्याला त्याच्यावरती एक स्वास्तिक आणि पाच बोटे हळदी कुंकवाची ओढायची आहे. त्या त्यानंतर मग कलशामध्ये आपल्याला नाणं आणि सुपारी घालायची आहे, जी पहिल्या गुरुवारी आपण वापरलेली आहे ना तीच घालायची आहे. त्यानंतर मग हळदी कुंकू आणि एक आपल्याला फूल घालायचं आहे आतमध्ये. तर मी इथे जे देवी आईचा ड्रेस आहे ना आजचा, तर तो आधी मी घालून घेते. संपूर्ण कलश आपण मांडतो ना, तर त्यानंतर मग ड्रेस वगैरे काही असं घालता येत नाही, पडून जायची भीती असते, त्याच्यामुळे मग मी आधीच घालून दिला. त्यानंतर जे दागिने आजचे होते ना घालायचे ते पण मी इथेच आत्ताच घालून देणार आहे, कारण कारण ना नारळ वगैरे आपण त्याच्यावरती ठेवला ना कलशावरती, त्यानंतर मग दागिने व्यवस्थित घालता येत नाही आणि ते व्यवस्थित बसत पण नाही कलशाला. त्याच्यामुळे मी पहिलेच इथे घालून देते. मागच्या वेळेस असंच झालं, ते व्यवस्थित दिसत नव्हते, त्याच्यामुळे मी इथे आता जे आजचे दागिने होते ना तर ते मोत्याचे होते. सर्व मी मोत्याचंच आज वापरलं आहे. जो नेकलेस आहे तो पण मोत्याचा आहे, मी ऑनलाईन मागवला होता. त्यानंतर जी जे मंगळसूत्र आहे ते पण नथीचं आहे, मोत्याचंच आहे ते पण. आणि जी लांब पोत आहे ना ती पण मोत्याचीच आहे, मोत्याचंच त्यामध्ये पेंडल आहे. तर एक जरी आपण मोत्याचं घातलं ना तर सर्व दागिने आपल्याला मोत्याचेच म्हणजे घालायचे असतात. मी असा आग्रह नाही करत, पण ते एक माझं म्हणणं आहे की एक जरी मोत्याचा आपण घातला ना नेकलेस वगैरे, त्याच्या खालचे पण दागिने मोत्याचेच असले ना तर ते व्यवस्थित दिसतात आणि सुंदर दिसतात. तर तुम्ही बघू शकता की किती छान ते बसले पण आहे, आधीच मी घातले आहे त्याच्यामुळे त्यानंतर सुंदर पण दिसत आहेत.
त्यानंतर मग आता जी पत्री आपल्याला वापरायची आहे झाडांची, तर तुम्ही विकत आणत असाल ना आजकाल, तर ती धुवून घ्यायची. कधीही पूजेमध्ये कोणतीही वस्तू आपण जेव्हा वापरतो ना तर ती कुठून कुठून येते, त्याच्यामुळे ती धुवून घ्यायची. हे आमच्याच गार्डनमधले आहे तरीही त्यावरती भरपूर धूळ बसलेली असते झाडांवरती, त्याच्यामुळे ती व्यवस्थित धुवून घेतली, सुकवून घेतली. त्यानंतर मग पूजेमध्ये इथे वापरले आहे. तर पत्री मी आता लावून दिली. त्यानंतर जो नारळ आहे पहिल्या गुरुवारचा, त्याला जो आजचा मुखवटा होता ना, तर हा पण मी मागच्या वर्षीच घेतलेला आहे. मागच्या वर्षी याच महिन्यामध्ये घेतलेला आहे, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या दिवशीच तो आणला होता मी, तर तो आज मी लावला आहे. अजून एक आहे, माझे तीन मुखवटे आतापर्यंत मी घेतलेले आहे. तर एक एक करून मी ती आता गुरुवारी त्याची पूजा करणार आहे. त्यानंतर जे ला लांब मंगळसूत्र होतं ना, तर ते आईला मी ते घातलेलं आहे, ते पण मोत्याचंच आहे, तर ते माझं आहे, त्याच्यामुळे आईला पण मी ते दागिने वापरत असते आणि मी पण घालत असते. त्यानंतर मग पूजेमध्ये आपल्याला श्रीयंत्र, त्यानंतर कवड्या, तर याचा म्हणजे हे मांडायचं आहे असं म्हणायचं आहे मला, तर ते मी मांडणी केली. त्यानंतर मग देवी आईची आता जे शृंगार आहे ना, गजरा वगैरे, तर तो घालायचा आहे. काय झालं, नारळ मोठा झाला आणि मुखवटा जो आहे तो छोटा झाला, त्याच्यामुळे मागचा नारळ दिसत होतं. तर मी म्हटलं आता काय करू काय करू, गजरा लावला तरी ते मागचं नारळ दिसत होतं, त्याच्यामुळे मग ओढणी राहिली होती आईची, तर एकदम लक्षात आलं की ओढणी राहिली, तर ओढणी मी इथे टाकून बघितली ना आईच्या डोक्यावरती, तर ते नारळ जे आहे मागचं ते व्यवस्थित झाकून पण गेलं. त्यानंतर मग मी गजरा लावला, तर मी इथे फुल पण लावून बघत होती की ते नारळ झाकेल म्हणून, की साईडने आपण एखादं गुलाबाचं फूल लावूया, पण ते बसत नव्हतं. एकदम लक्षात आलं की ओढणी राहिली आईची, ओढणीचं लक्षातच नव्हतं माझ्या, न नंतर लक्षात आलं. त्यानंतर ओढणी लावली.
तर पूजा मांडणी वगैरे माझी आता झालेली आहे. तर इथे आता मी सेवेला बसणार होते. सेवेला बसण्याआधी मी कापूरदानीमध्ये भीमसेनी कापूर टाकून मग नंतर सेवेला बसत असते, कारण की जो त्याचा सुगंध आहे ना घरभर पसरतो आणि एकदम छान वातावरण होतं घरामध्ये, म्हणजे वेगळंच वातावरण घरामध्ये तयार होतं. त्यानंतर मग त्याचे भरपूर फायदेसुद्धा आहेत. जो काही वास्तुदोष आहे तो पण दूर होतो त्याने. त्याच्यासाठी आपण रोज घरामध्ये भीमसेनी कापूर जाळला पाहिजे. त्यानंतर मग सेवा सुरू करण्याआधी आपल्याला जी लक्ष्मी आईची मांडणी आपण केलेली आहे, पूजेमध्ये ज्या ज्या काही वस्तू आपण ठेवलेल्या आहेत तर प्रत्येक वस्तूला, प्रत्येक यंत्राला आपण हळदी कुंकू लावून त्याची आधी पूजा करून घ्यायची. जे लक्ष्मी आईचं जे गुरुवारचं पुस्तक असतं तर त्याचीसुद्धा आपल्याला पूजा मांडणीमध्ये मांडायची आहे ते पुस्तक. त्यानंतर हळदी कुंकू लावून त्याचीसुद्धा आपल्याला पूजा आजच्या दिवशी करायची आहे. त्यानंतर मग आपलं जे काही सेवा आहे त्याला सुरुवात करायची आहे. तर सेवेमध्ये काय करायचं, जी गुरुवारची कथा आहे तर ती आपल्याला वाचन करायची आहे. त्यानंतर मग त्याच पुस्तकामध्ये ना लास्टमध्ये आपल्याला लक्ष्मी अष्टक दिलेलं आहे, त्याचं पण आपण सात वेळा किंवा मग पाच वेळा किंवा मग एक वेळासुद्धा तुम्ही त्याचं पठण करू शकता. त्यानंतर मग त्याच पुस्तकामध्ये लास्टमध्ये जे मंत्र दिलेले आहेत तर ते अकरा अकरा वेळा आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्याला एक माळ घ्यायचे आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्राची आपल्याला एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर मग श्रीसुक्ताचं आपल्याला पठण करायचं आहे. तर एवढ्या सेवा आजच्या दिवशी करायच्या आहेत. त्यानंतर मग जे श्रीसुक्त आपण वाचन करतो ना तर ते वाचतेवेळी आपल्याला कुंकुमार्चन जरी करणं शक्य झालं ना तरी खूप छान अशी सेवा आहे. तर श्रीसुक्ताचं पठण करता करता आपल्याला प्रत्येक ओवीला आपल्याला लक्ष्मी आईच्या टाकावरती म्हणजे मूर्तीवरती किंवा मग श्रीयंत्रावरती आपल्याला आपल्या बोटाने कुंकू सोडायचं आहे प्रत्येक ओवीला. तर यालाच कुंकुमार्चन म्हणतात.
तर असा होता आपला मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारच्या पूजेचा व्हिडिओ. तर साधा सोपाच होता, म्हणजे साधी सोपी सिंपलच मी पूजा करत असते. तर जशी मी करते तशी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर यामध्ये तुम्हाला काही चुकीचं वाटलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला ते सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.